आज दुपारी तीन वाजेला kopergaon तहसील कार्यालयामध्ये आमदार आशुतोष काळे यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांच्या समस्यांसाठी जनता दरबार आयोजित करण्यात आला होता. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, मृद व जलसंधारण विभाग, जलनिस्सारण विभाग व जिल्हा परिषद पाणीपुरवठा विभागासोबत संबंधित तक्रारी आणि प्रश्नांवर यावेळी खुल्या चर्चेद्वारे मार्ग काढण्याचा प्रयत्न करण्यात आला. दरबारात पाणी टंचाई, अपुऱ्या जलसंधारण योजना, जलनिस्सारणातील अडचणी आणि पाणी पुरवठ्यातील अनियमितता यावर नागरिकांनी थेट आमदारांसमोर आपल्या समस्यांचा पाढा वाचला. अनेकांनी गावोगावी भेडसावणाऱ्या मूलभूत सुविधा समस्यांकडे देखील लक्ष वेधलं. नागरिकांच्या समस्या गांभीर्यानं ऐकून आमदार आशुतोष काळे यांनी संबंधित विभाग अधिकाऱ्यांना तातडीनं उपाययोजना करण्याचे स्पष्ट आदेशही दिले. प्रत्येक नागरिकाला पाणी मिळणं हा त्याचा मूलभूत हक्क आहे. या संदर्भातील तक्रारी त्वरित सोडवाव्यात असे निर्देश त्यांनी यावेळी दिलेत. दरबारानंतर प्रसार माध्यमांसोबत संवाद साधताना आमदार आशुतोष काळे यांनी पाणी हा प्रत्येकाच्या जीवनाचा मूलभूत भाग आहे. नागरिकांच्या प्रश्नांबाबत कोणतीही तडजोड केली जाणार नाही. सर्व संबंधित यंत्रणांनी तत्परतेनं काम करावे अशा स्वरूपाच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या.
ड्रेनेज विभाग यांच्या जे काही अडचणी आहेत या संदर्भात आजचा जनता दरबार आयोजित केलेला होता. जलजीवन मिशन अंतर्गत सर्वच गावातील योजना मंजूर आहे, परंतु काही योजना या मंजूर होत असताना त्या गावचा विचार करून झालेला नाही, आलेला आहे फक्त आणि काहीतरी योजना बनवून द्यायची. योजना बनवून दिली, आम्ही त्याचा फॉलोअप घेतला, त्यांना मंजुरी आणण्यासाठी प्रयत्न केले, परंतु ज्या काही अडचणी आहेत त्या लक्षात घेऊन खऱ्या अर्थाने योजना होणं गरजेचं होतं. आताच्या घडीला उक्कडगाव असेल, तिळवणी असेल, शिरसगाव, सावळगाव, आपेगाव या गावांना थेंबभरही पाणी नाही, टँकर लावायची परिस्थिती झालेली आहे. अशा परिस्थितीचा तो परिसर आहे. ते एक संयुक्त योजना व्हावी, त्याच्यामधून पिण्याचं पाणी त्यांना मुबलक त्या पाच गावांना मिळावं. त्याच पद्धतीने मोरवीस असेल, इथेही पाण्याची अडचण आहे. बाकीच्या गावांना पाणी आहे पण काही शुद्ध पाणी मिळत नाही. काही ठिकाणी पाणी तोंडात धरू शकत नाही किंवा आंघोळीला वापरू शकत नाही, इतर गोष्टीला वापरू शकतो अशा पद्धतीचं पाणी आहे. आणि म्हणून या सर्व अडचणी लक्षात घेऊन काही आरक्षण आहे पाण्याचे, त्याचे बदलावे लागतील, नवीन योजना कराव्या लागतील, अशा सूचना अधिकाऱ्यांना दिलेल्या. राहिलेली योजना, जे काही कामं पहिल्या योजनेमध्ये मंजूर आहे तिथे काही वाया जाणार नाही, ते पण वापरात येणार आहे, त्याच्याने काही प्रश्न सुटणार नाही, म्हणून नवीन योजना करणं गरजेचं आहे, अशा सूचना मी अधिकाऱ्यांना दिलेल्या आहे. त्या पद्धतीने ते प्रस्ताव तयार करून त्याचा पाठपुरावा मी करेल. पुन्हा एकदा याचा फॉलोअप घेऊन त्या योजना मंजूर करण्यासाठी काय करावं लागेल ते करेल. जलसंधारणामध्ये मोठ्या प्रमाणात काम आहे. गाळयुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार या माध्यमातून काम करायला भरपूर मोठा स्कोप आहे. ते काम असेल किंवा जलयुक्त शिवारचं काम असेल, याचंही बरंचसं काम पेंडिंग आहे. कामं मंजूर आहे, परंतु पूर्णत्वाकडे जाण्यासाठी जे जे ठेकेदारांनी ते काम घेतलेलं आहे त्यांनी ते काम पूर्ण करावं. त्याचा चांगला जे जिथे जिथे कामं झालेले जलयुक्त शिवारची, खिर्डी असेल, बोलकी असेल, या गावामध्ये चांगला रिझल्ट त्यांना मिळाला. भूगर्भाची पाणी पातळी त्याच्यामध्ये वाढ होण्यासाठी थोडीफार मदत त्यांना झालेली, म्हणून त्याचं काम पूर्ण झालं पाहिजे. जलसंधारणाची इतर कामं आपले मुख्यमंत्री जलसंधारण योजनेमधून मंजूर आहे, इतर योजना त्यांनी काढलेल्या त्याच्यात आपण त्याच्या पण आपण मंजुरीसाठी प्रयत्न करून ते मंजूर करून आणलेले. वेस सोयगाव बंधारा याचं रूपांतर आपल्याला पाझर तलावामध्ये करायचंय, साठवण तलावामध्ये करायचंय, त्याचं काम एक जलसंधारणमधून मंजूर आहे. असे बाकीचे पण बंधारे आहेत जे आपल्याला याच्यामध्ये घेता येतील, ते सर्वांचे प्रस्ताव आपण तयार केलेले, त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी लागणार आहे. त्याचा पाठपुरावा माझ्या माध्यमातून करण्यासाठी हे त्याच्या स्तरावर प्रयत्न करेलच, परंतु आलेला निधी हा वेळेमध्ये योग्य पद्धतीने खर्च झाला तर जनतेचा त्या ठिकाणी फायदा होईल, शेतकऱ्यांचा फायदा होईल. हे खऱ्या अर्थाने ठेकेदार असतील, अधिकारी असतील यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि त्या पद्धतीने राहिलेले कामं आता पावसाळा चालू व्हायच्या अगोदर जेवढे शक्य होतील तेवढे कामं मार्गी लावावे, पूर्णत्वाकडे न्यावे, ही सूचना मी त्यांना दिलेली आहे. बरेचसे कामं काही प्रमाणामध्ये झालेले, साठ टक्के असतील, पासष्ट टक्के असतील, राहिले तीस टक्के, पस्तीस टक्के, चाळीस टक्के कामं लवकरात लवकर झाले पाहिजे, एवढी सूचना आहे.
या जनता दरबाराला स्थानिक नागरिक, विविध विभागांचे अधिकारी, जनप्रतिनिधी आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, kopergaon.